नमस्कार, मी आशा Asha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि कुठलीही पूर्वतयारी न करता झटपट आपण बनवणार आहोत उपवासाची चकली. त्यासाठी लागणारं साहित्य, मी एक वाटी भगर घेतलेली आहे आणि भगर स्वच्छ धुवून पुसून घ्यायची आहे आणि अर्धी वाटी साबुदाणा आणि अर्धी वाटी राजगिरा घेतलेला आहे आणि साबुदाणा पण चांगला ओल्या कपड्याने पुसून घ्यायचा आहे आणि भगर आपल्याला आता भाजून घ्यायची आहे, हलकीशी भाजायची आहे, जास्त म्हणजे त्याचा ओलसरपणा दूर करायचा आहे. त्याच्यानंतर साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, तो पण हलकासा भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून मिक्सरमध्ये त्याची बारीक पावडर लवकर होते. त्यानंतर राजगिरा भाजायचा, राजगिरा हलकासा भाजायचा आहे, दोन तीन मिनटंच भाजायचा आहे, जास्त भाजायचा नाही आहे. राजगिरा खरा म्हणजे लवकर कर भाजला जातो, नाही तर तो करपतो. आता हे सगळं मिश्रण एकत्र करून तुम्हाला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आणि डिटेल माझ्या फोटोच्या खाली त्रिकोणी बटनावर जिथे तुम्ही क्लिक करा, तिथे तुम्हाला डिटेल रेसिपी मिळेल. आता हे पीठ चाळून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला तीन चमचे तेलाचं मोहन घालायचं आहे, कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा हे मोहन चांगलं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे असं पिठाला चांगलं तेल लाव चोळून घ्यायचं आहे. असं त्याचं हातामध्ये बघा, असं हे जर केलं तर असं मुटका बनला पाहिजे की असं परफेक्ट बघा मोहन पडलेला आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि चवीनुसार सेंधव मीठ घालायचं आहे, उपवासाचं मीठ घालायचं आहे आणि ते सगळं मिश्रण मिक्स करायचं आहे. आणि याच्यामध्ये आता तुम्हाला आता पाणी गरम करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला थोडं थोडं पाणी करून तुम्हाला त्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि बघा आता जेवढं म्हणजे पीठ होतं तेवढं पाणी लागलेलं आहे आणि पाणी थोडं थोडं करून घालायचं आहे. आणि बघा आता तुम्हाला हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ असं सैल मळायचं नाही, घट्ट मळायचं आहे. आणि आता हे सुऱ्यामध्ये घालून बघा असे चकल्या पाडून घ्यायच्या आहे. प्लेटवरती चकल्या पाडायच्या आहेत, कारण अशा आणि सोडताना पण अशा प्लेटवरती सोडायच्या आहेत. आणि आता आपण कढई तेल गरम करायला ठेवलेलं आहे, चकल्या आपण सोडलेल्या आहेत आणि गॅस आपल्याला कमी करायचा आहे. आणि चकल्या सोडल्यानंतर लगेच त्याला हलवायचं नाही आहे, थोडंसं त्याला रेस्ट करायचं द्यायचं आहे. आणि नंतर थोडं सेट झाल्यानंतर दोन तीन मिनटांनी तुम्हाला त्या चकल्या हलवायच्या आहेत. चकल्या तुम्हाला कमी गॅसवरतीच असं भाजायचं आहे. काढताना फक्त चकल्या काढताना फक्त फुल गॅस करायचा आहे आणि तेव्हा तुम्हाला चकल्या काढायच्या आहेत, कारण त्याच्यामध्ये तेल येत नाही. अशा प्रकारे.